आज दिनांक चार बुधवार रोजी सकाळी सहा वाजल्यापासून पावसाने जालना शहरामध्ये हजेरी लावली. थंडीचे दिवस असल्याने जिकडे तिकडे धुकेच धुके दिसत होते. मराठवाड्यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी थंडीने चांगलाच जोर धरला होता, पण गेल्या दोन ते तीन दिवसापासून थंडीची तीव्रता काहीशी कमी झाली असल्याचे पाहावयास मिळत आहे. अशातच ऐन हिवाळ्यात मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळ प्रणालीमुळे राज्यात ढगाळ वातावरण झाले आहे. या वादळाचा परिणाम महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र विभागातील आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांवर पाहायला मिळ मिळत आहे. या वादळाचा परिणाम महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र विभागातील आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांवर पाहायला मिळू शकतो असा अंदाज जारी केला आहे. राज्यातील बहुतांश भागात ढगाळ हवामान तयार होऊ शकते असेही हवामान विभागाने म्हटलं आहे. फक्त भारतीय हवामान खात्यानेच नाही तर पंजाबराव डख यांनी देखील राज्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर दरम्यान पावसाची शक्यता आहे. दोन डिसेंबर ते चार डिसेंबर दरम्यान राज्यात किरकोळ स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मात्र चार डिसेंबर ते आठ डिसेंबर दरम्यान राज्यातील पावसाची व्याप्ती वाढेल असेही पंजाबराव डख यांनी अंदाज व्यक्त केला आहे. अनेक ठिकाणी किमान तापमान चौदा अंशाच्या पुढे गेल्याने थंडी काहीशी कमी झाली आहे. राज्यात तापमानातील वाढ कायम राहून दक्षिणेकडील जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. पंजाबराव डख यांनी हवामानाच्या बदलाविषयी नेमकी काय माहिती दिली ते आपण आता बघूया.
राज्यात एकंदरीत सर्व सांगायची परिस्थिती झालायचं तर परभणी जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर उदगीर, तसंच सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागामध्ये, त्याच्यानंतर इकडं नामपूर, मनमाड, नामपूर, मनमाड, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर जळगाव जामोद घाटाच्या खाली बुलढाणा जिल्ह्याच्या ह्या भागामध्ये आणखी तीन तीन दिवसमध्ये वातावरण खराब राहणार आहे आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, काही भाग सोडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात मात्र आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला ठिकाण म्हणजे अडीच तीनच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. रात्रीच्याला मात्र बऱ्याच ठिकाणी खूप ठिकाणी पाऊस असलेला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात येतो.